Master S K Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master S K Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सहावा, विषय गणित आणि घटक सहावा स्तंभालेख यावरचे तुम्हाला सर्व व्हिडिओ आणि माहिती तुम्हाला परिपूर्ण मिळेल. आता यामध्ये पहिल्यांदा आपण काय पाहणार आहोत? आलेख कागद. ह्या आलेख कागदाची ओळख करून घ्यायची आपल्याला. हा आलेख कागद आहे. ह्या आलेख कागदावर आपणाला बघा, ह्या आलेख कागदावर आपणाला दिलेल्या माहितीचा स्तंभालेख काढायचा आहे. आता प्रमाण दिले असता बघा, प्रमाण दिले असता स्तंभालेखात योग्य माहिती दर्शविता येते. प्रमाण दिले की योग्य माहिती दर्शविते. बघा प्रमाण असं प्रमाण बरोबर एक सेंटीमीटर बरोबर दहा, हे प्रमाण घेतलं आपण एक सेंटीमीटर दहा, म्हणजे एक सेंटीमीटर हे अंतर एक सेंटीमीटर आहे, एवढ्याला दहा, हे वीस, हे तीस, हे चाळीस, असं ह्याला एक सेंटीमीटर म्हणतात. हे जे अंतर आहे ना हे हे एक सेंटीमीटर आहे, हे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद हे असं. हा लक्षात आलं, एक सेंटीमीटरवर दहा प्रमाण घेतलेलं आपण. आता बघा, आलेखाच्या साहाय्याने आलेखाच्या साहाय्याने स्तंभालेख काढता येतो. असा आलेख कागद घेऊन त्या आलेख कागदावर दिलेल्या माहितीचा स्तंभालेख काढता येतो. आपणाला स्तंभ जी माहिती दिलेली आहे ती कागदावर उतरता येत नाही, ह्या फळ्यावर उतरता येत नाही, एवढी मोठी माहिती असते, एवढी जास्त माहिती असते, तेव्हा आपणाला या स्तंभालेखावर आलेख कागदावरती माहिती काढता येते. आलेखावरील ठळक रेषा मोठे एकक दर्शवितात. बघा आलेखावरच्या ठळक रेषा आहेत, त्या ठळक रेषा एकक दर्शवितात. पाय एक सेंटीमीटर, दोन सेंटीमीटर, तीन सेंटीमीटर, चार सेंटीमीटर, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस सेंटीमीटरचा हे रे एक एक रेषा पंचवीस सेंटीमीटरची आहे. लक्षात आलं? आलेखावरील ह्या मोठ्या रेषा म्हणजे ठळक रेषा काय दर्शवतात? ठळक रेषा मोठे एकक दर्शवितात. आणि बा लहान रेषा, हे छोट्या रेषा, या दोन दोन रेषाच्या मध्ये जे छोट्या दहा दहा रेषा दर्शवलेल्या आहेत त्याला आपण काय म्हणतो? पॉईंट शून्य एक, पॉईंट शून्य दोन, कळालं की नाही? पाच शून्य दशांश एक, शून्य दशांश दोन, शून्य दशांश तीन, शून्य दशांश चार, शून्य दशांश पाच, शून्य दशांश सहा, शून्य दशांश सात, शून्य दशांश आठ, शून्य दशांश नऊ, पुढचं एक. ह्या पाहिजे एक, हे एक, याच्यामध्ये आहे अंतर आपल्याला असं एक एक छोट्या रे रेषेसाठी ह्या पाच एक मिलीमीटर, दोन मिलीमीटर, चार मिलीमीटर, पाच मिलीमीटर सेंटीमीटरच्या मध्ये सेंटीमीटरचे असे दहा भाग केलेले असतात. आलेखावरील फिक्या रेषा ठळक रेषेचे समान भाग दाखवतात. हे ठळक रेषा, ह्या ठळक रेषेचे किती समान भाग केलेत? दहा समान भाग.
एका ठळक रेषेचे किती समान भाग केलेत बघा तुम्ही इथं लक्षपूर्वक. एक दोन तीन चार पाच, हे आता पाच, ह्याच्यावरचे पाच दहा, ह्या पाया एका एककाचे दहा समान भाग केलेले, म्हणजे एक सेंटीमीटर बरोबर दहा असं. आता आलेखासाठी त्यामुळे योग्य प्रमाण घेऊन योग्य प्रमाण घेऊन स्तंभाची उंची आपणाला दाखवता येते. आता मी दाखवतो तुम्हाला. आता आलेख कागदावर खालच्या बाजूस पाया म्हणून असा काढला जातोय, पासा पाया, हे पासा खालच्या बाजूस पाया कुठे करता ह्याला, ह्याला काय म्हणतात माहित आहे का? ह्याला यक्स अक्ष म्हणतात. पायाला काय म्हणतात? यक्स अक्ष. बघा पाया काढला जातो, नीट बघा, आलेख कागदावर खालच्या बाजूस पाया म्हणून एक आडवी रेषा काढतात. हे पाय किरण दाखवलाय, अशी आडवी रेषा काढतात, ह्याला रेषा सुद्धा म्हणतात. दोन्ही बाजूला बाणाचं टोक दाखवून त्याला रेषा म्हणतात. ह्या रेषेचं नाव काय बी असेल आपण दिलेलं, एल असेल, पी असेल, टी असेल, काय, त्याला कोणता अक्ष म्हणतात? यक्स अक्ष म्हणतात, तिला यक्स अक्ष म्हणतात. आता आलेखावर या रेषेला काटकोन करणारी एक रेषा डाव्या बाजूला काढतात. ह्या रेषेला काटकोन करणारी एक रेषा अशी ह्या पाय डाव्या बाजूला कुठली व्यवसाय, हे डाव्या बाजूला काटकोन करणारी रेषा करतात. ह्याला काय म्हणतात? कोणता अक्ष? वाय अक्ष म्हणतात. ह्या वाय अक्षावर काय देतात? प्रमाण लिहितात. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, शंभर, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, दहाशे असं हे प्रमाण लिहितात. कुण्या भागावर? वाय अक्षावर. आणि एक्स अक्षावर काय असते? दिलेली माहिती असते. बघा आलेख कागदावर खालच्या बाजूस पाया म्हणून, बघा पाया म्हणून एक आडवी रेषा घेतात, तिला एक्स अक्ष म्हणतात. या एक्स अक्षाला काटकोन करणारी एक रेषा डाव्या बाजूस काढतात, तिला वाय अक्ष म्हणतात. पाहिजे हा वाय अक्ष, हा एक्स, दोन्हीकडे आपण काढला आहे पाया पास काटकोनात, ह्या दोन्हीला एक काटकोन करतात ना इथं काटकोनात. एक्स अक्षाला वाय अक्षा काटकोनात काढला जातो, काटकोन करतो. हे दोन्ही अक्षी एकमेकाला काटकोन करतात. आता ज्या बाबीचा स्तंभालेख काढायचा आहे त्या बाबी एक्स अक्षावर समान अंतरावर दाखवतात. आता बघा इथं तुम्हाला काय दाखवायचं आहे एक्स अंतरावर, विद्यार्थी. इथं शाळांची नाव आहेत, एक शाळांची नावं, एका शाळेचं नाव इथं, दुसऱ्या शाळेचं, तिसऱ्या शाळेचं, चौथ्या, ह्या शाळेची विद्यार्थी संख्या, ह्या शाळेची विद्यार्थी संख्या आपल्याला असं दाखवायचं आहे, दाखवता येते. त्या बाबी एक्स अक्षावर समान अंतरावर दाखवतात. प्रत्येक बाबीशी निगडीत संख्या तिच्या नावावर उभ्या स्तंभाने दर्शवितात. जर आपल्याला प्रमाण दिलं शंभर व्यक्ती बरोबर एक सेंटीमीटर, बघा शंभर व्यक्ती बरोबर एक सेंटी किंवा शंभर विद्यार्थ्याबरोबर एक सेंटीमीटर, लक्षात आलं. आता हे एक सेंटीमीटर आहे, हे एक सेंटीमीटर शंभर विद्यार्थ्याचं इथून एवढं, हे दोनशे, हे तीनशे, चारशे, पाचशे, शाळेत किती विद्यार्थी आहेत ते प्रमाण जसं भेटेल तसं आपण, लक्षात आलं. किंवा ह्याच्याबरोबर दहा प्रमाण, वीस प्रमाण, पन्नास प्रमाण काही घेऊ शकतो आपण, हा आपल्याला दाखवता येते. आता प्रत्येक बाबीशी निगडीत संख्या तिच्या नावावर उभ्या स्तंभाने दर्शवितात. बघा ज्या बाबीचा स्तंभालेख काढायचा आहे त्या बाबी यक्स अक्षरा अक्षावर समान अंतरावर दाखवतात. बघा इथं लाल बहादूर शाळे शाळा, दुसरं चलवा शाळा, तिसरं जिल्हा परिषद शाळा, चौथी तुम्हाला कोणती विद्यावर्धिनी शाळा असेल. प्रत्येक बाबीशी निगडीत संख्या तिच्या नावावर उभ्या स्तंभाने दर्शवितात. असं स्तंभ उभा काढला दर्शवितात. हा स्तंभ प्रमाणानुसार योग्य उंचीचा व वाय अक्षाला समांतर असतो. हा योग्य उंचीचा व वाय अक्षाला. आता इथं आपण एक उदाहरण बघू. एक उदाहरण तुम्हाला सांगतो. हे पहा, विद्या वर्धनी विद्यालय चारशे पन्नास विद्यार्थी ह्या शाळेत, कळलं. हे पहिलं. दुसरी माहिती आहे लाल बहादूर शास्त्री विद्यालय पाचशे पन्नास विद्यार्थी. तिसरं विश्वनाथ चलवा विद्यालय तीनशे विद्यार्थी. आता चौथं, आता चौथं श्यामलाल मेमोरियल विद्यालय सातशे विद्यार्थी. आता यांचा आपल्याला स्तंभालेख काढायचा आहे. आता आपण प्रमाण घेऊया. काय प्रमाण घेऊया? एक बघा प्रमाण आपण असं घेऊया. आता इथं बघा प्रमाण एक सेंटीमीटर बरोबर पन्नास विद्यार्थी. एक सेंटीमीटर म्हणजे किती विद्यार्थी येतात बघा. हे इथं चारशे पन्नास आहे, इथं पाचशे पन्नास आहे, तीनशे आहे, सातशे, म्हणजे साऱ्याला पन्नास न भाग जातोय. आता बघा चारशे पन्नास, नीट बघा. पहिलं एक विद्यार्थ्याबरोबर किती, एक सेंटीमीटर किती विद्यार्थी घेतले? पन्नास. मग आता आपण असं लिहायचं, हे पाहिजे हे एवढं एक सेंटीमीटर, हे पन्नास, हे दोन सेंटीमीटर, इथं शंभर, तीन सेंटीमीटर दीडशे, चार सेंटीमीटर दोनशे, हे पाच सेंटीमीटर तीनशे, हे पहा इथं चारशे, इथं पाचशे. कळालं? हे पाचशे पर्यंत घेऊ आपण, नको इथं चारशे घेऊ, पाचशे, आणि इथे हे पाचशे, हे पहा इथे हे पाचशे पन्नास, इथे हे पाचशे पन्नास, ह्या इथं हे इथं सहाशे, ह्या पा इथं पाचशे पन्नास झाले की इथं पाचशे पन्नास, इथं वर सहाशे. हे प्रमाण ह्या बाजूला असं ठरवून घेतलं. आता काय इथं लिहू आपण. ह्या पहा इथं काय घेऊ, इकडे बघा. आता पहिली कोणती शाळा आहे, इथं घेऊ विद्यावर्धनी, झालं. दुसरं काय, लाल बहादूर शास्त्री, इथं घेऊ लाल बहादूर शास्त्री. तिसरं हे पहा इथं घेऊ विश्वनाथ चलवा, आणि खाली घेऊ श्यामनाथ. आता आपण बघा कसं करूया आपण. हे काय विद्यावर्धनी किती आहे, चारशे पन्नास भागिले पन्नास. बघा चारशे पन्नास भागिले पन्नास, पाच नव्हे पंचेचाळीस, किती सेंटीमीटर येईल मग त्याचा स्तंभ नऊ सेंटीमीटर. दुसरा लाल बहादूर शास्त्री पाचशे पन्नास भागिले पन्नास, पाच न अकरा सेंटीमीटर आलं. तिसरं काय विश्वनाथ चलवा तीनशे छेद पन्नास, पाच सक तीस, सहा सेंटीमीटर. आणि चौथं चारशे छेद पन्नास, पंचे अठ्ठेचाळीस, आठ सेंटीमीटर. या अंतरावर तुम्हाला येतात. बघा आता पहिल्यांदा नऊ सेंटीमीटर अंतरावर हे किती आहे, चारशे पन्नास. कुठं आहे चारशे पन्नास? हे चारशे, हे इत, इत, कुठं आलं, इथं चारशे आलं नाही, चारशेच्या मध्ये इथं चारशे पन्नास, हे चारशे पन्नास. नीट बघा आता हा स्तंभालेख काढला आपण.
ह्या पाहिजे चारशे पन्नास. हे चारशे इथं, इथं चारशे पन्नास, इथं पाचशे. प्रत्येकाला एक सेंटीमीटरचं प्रमाण किती आहे? एक सेंटीमीटर बरोबर पन्नास विद्यार्थी. आता दुसरं, आता हे लाल बहादूर शास्त्री किती? पाचशे पन्नास. आता पाचशे पन्नास इथं पाचशे नाही पाहिजे, इथं पन्नास इथे. हे पाचशे किती झालं? चारशे पन्नास, पाचशे, पाचशे पन्नास. ह्या पाय लाल बहादूर शास्त्री. आता हे पेन पेनमुळे तुम्हाला हे वाटू लागले, बारीक पेन्सिलनं काढलं काढलं की ते तुम्हाला बरोबर दिसतंय. हे लाल. आता झालं. आता तिसरं बघा काय, विश्वनाथ चलवा तीनशे विद्यार्थी. पाय तीनशे, हे दोनशे, हे तीनशे. पाय इथं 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 टिम मारायचं तीनशे. ह्या पाय विश्वनाथ चलवा हे तीनशे विद्यार्थी असतात, तीनशे. आणि शेवटी काय, श्यामलाल मेमोरियल विद्यालय चारशे. आता बघा चारशे कुठे आहे बाई? चारशे नीट बघायचं, हे चारशे, हे चारशे, हे चारशे. अशा रीतीने काढल्यानंतर आता तुम्हाला सांगता येते, हे असं दिलं की पाहिलं की तुम्हाला ह्याची उत्तर लिहिता येतात. सर्वात जास्त विद्यार्थी कोणत्या शाळेत आहेत? ह्या पाहिलं लाल बहादूर. सर्वात कमी विद्यार्थी कोणत्या शाळेत आहेत? हे विश्वनाथ चलवा. विश्वनाथ चलवा शाळेत किती विद्यार्थी आहेत? हे तीनशे विद्यार्थी आहेत. हे आता इथं साऱ्यावर इथं नाही, इथे पाय हे किती? चारशे पन्नास, हे पाचशे पन्नास, हे तीनशे आणि हे चारशे. या पाच यानुसार तुम्हाला ह्या आलेख कागदावर असं प्रमाण घेऊन तुम्हाला आता एक प्रमाण पहिलं ठरवायचं. एक सेंटीमीटर पन्नास घ्या का शंभर घ्या का पाच घ्या का दहा घ्या, किती घ्यायचे तुमच्या मनानं आहे. ह्या पहा, हे बारीक दोन ठळक रेषामध्ये अंतर एक सेंटीमीटर आहे आणि बार छोट्या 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 फिकट ज्या रेषा आहेत त्या एक सेंटीमीटरचे दहा भाग आहेत. आता मग तीनशे वीस म्हणलं की असं मोजून ह्याच्या पुढे पहा, एक दोन ह्या बारक्या रेषेपर्यंत गेलं पाहिजे. ह्या बघ इथं झिरो एक झिरो दशांश झिरो दशांश दोन हे दुसऱ्या रेषेपर्यंत बारक्या बारीक पेन मा बारीक पेन्सिलच्या टोकानं आपल्याला मारावं लागते. कळालं तुम्हाला? हा आलेख कसा काढायचा तुम्हाला समजला? आलेखाची माहिती तुम्हाला कळाली.
आणि हा आलेख कागद, या कागदावर तुम्हाला कुठल्याही माहितीचा आलेख काढता येतो. ही माहिती तुम्ही उतरून घ्या, पाठ करा. आता ह्याला काय म्हणतात? आडव्या रेषेला पाया म्हणतात. पाया त्याला काय म्हणतात? यक्स अक्ष. आणि त्याला समांतर कोणता अक्ष असतो? वाय अक्ष. वाय अक्षेवर काय दाखवली जाते? प्रमाण. एक सेंटीमीटर पन्नास, हे पन्नास, हे शंभर, हे दीडशे, हे दोनशे, तीनशे. आता दाखवता येते आपल्याला प्रमाण. शंभर देतात आता हे, हे शंभर, हे दोनशे, हे तीनशे, हे चारशे, हे पाचशे असं होते. लक्षात आलं? हा, अशा रीतीने तुम्हाला प्रमाणाशीर तुम्हाला ही माहिती भरता येते, काढता येते. ही उतरून घ्या आणि पाठ करा.
विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.